अतिघाई संकटात नेई हेच खरं आहे. असंच एक उदाहरण समोर आलेलं आहे. चला तर मग जाणून घेऊया ह्या व्हिडिओमध्ये काय घडलं आहे. तर एक बाईकस्वार रस्ता क्रॉस करायला जातो. त्याला फक्त एक बस आणि इको व्हॅन थांबलेली दिसते, पण त्याला काय माहीत बसच्या पलीकडून डंपर म्हणजे ट्रक चाललेला आहे. पण तो चाललेला असताना बाईकस्वारसुद्धा थांबलेल्या गाड्या पाहून बाईक चालवतो आणि बसच्या पाठीमागून आलेल्या डंपरची म्हणजे ट्रकची त्याला धडक बसते. या धडकेत बाईकस्वाराचे दोन्ही पाय निकामी झालेले आहेत. पण हा बाईकस्वार जरा थोडा वेळ थांबला असता तर ही दुर्घटना टळली असती. बऱ्याच युजर्सची म्हणजे नेटकऱ्यांची कमेंट आलेले आहेत, रस्ता क्रॉस करताना वाहने थांबलेले असताना इतरत्र पाहावे. पण या डंपरवाल्याने वेगावर नियंत्रण मिळवण्याचे खूप प्रयत्न केले, पण वेग थोडा जास्त असल्याने डंपरची त्या बाईकस्वाराला धडक लागली आणि त्याचे पाय दोन्ही निकामी झाले. जरा थोडा वेळ पाहावा.